नाही हे प्रत्येक वेळी आणि इथं हे पण पोलीस पण
अरे मला ना
आम्ही प्रत्येक वेळा
उभे असतात.
नाही,
हे आता चौबल चौबल
सांगाय सांगायला लागतं प्रत्येक वेळेला ना,
अहो एखाद्या कारवाई करायला
पोरं जातात, त्या पावसाळ्यात असतात.
त्याशिवाय कामच नाही
ते
जातं ना लगेच
करत.
आहेत कुठं मग पोलीस?
बाहेर पडतील, लगेच बाहेर पडतील.
आहेत कुठं?
मग तेव्हा कसं बाहेर पडता?
तेव्हा आदेश बघणार नाही, तेव्हा आदेश बघणार नाही.
मग खरं तुम्हाला आता ना आधी करायला पाहिजे होय.
आणि हे आहेत कुठं?
मग तुम्ही कोण लक्षच घालत नाही प्रशासन,
हे पाणी किती साचलंय?
माका तुम्ही आणि मला सांगा, त्या भैयावर तुम्ही काय कारवाई केली?
आणि नंतर मग आपण बोलायचं करायचंय करायचं.
हकलवली त्याला का? घेतले त्याकडे पॉकेट आणि बसले तुम्ही घरात, मग कशाला हकलवली नाही त्याला? का ठेवली त्याला? आता आपला कोण मराठी माणूस असता तर त्याला लगेच उचलून नेली असतील, त्याला दंड लावला असता, गाडी त्यांनी जप्त केली असती.
हे बाकी खरं आहे.
त्या झाडावाला हात लावला तुम्ही, हाय तुमच्या दम हाय काय? अरे घरात घरात बसा तुम्ही नोकऱ्या सोडून, तुमच्यावर तुम्हाला कारवाई करता येत नसेल तर. नाही नाही, इथला पहिला तुम्ही इथं उभे राहा, इथं कळलं पाहिजे लोकांना तुमचं काय काम आहे ते.
हा, आधी इथला विषय आधी क्लिअर होऊ दे. आधी पहिला आधी इथला विषय क्लिअर होऊ दे, कारण की हा नाका आहे, हा मेन नाका आहे साहेब.
इथून धोर माणसं लावून चर मारलात ना पाणी ऑटोमॅटिक निघून जाय. काय मोठा एवढा हे नाही, कठीण नाही
अरे बाबासाहेब
साहेब
हे काम करायला.
आंबेडकरांचा चौक, शिवाजी महाराजांची पुतळा आहे, तिथं तुमच्या ही अवस्था.
पहिला नाका आहे हा.
नाही मग तिथं बघा ना काय परिस्थिती आहे, गाड्या तर स्लिप होणार आहे, ती लोक पडतील त्याच्यावर सांगा.
आणि हा काय?
येत्या सावके या पंचवीस तारखेला सतत तुमची माणसं गटरात काम करताना दिसली पाहिजेत. नसतील ना तर मग आम्ही आहे ना सगळी गटरात चोकअप करू आणि मग तुमचा पावसात तुमचा तमाशा करू, चोख सांगतोय.
हा सगळं पाणी भरू दे
हा,
हा
नगर दापोली नगरपंचायत.
पंचवीस तारखेपर्यंत सतत तुमचे साफसफाईचे काम कर्मचारी नसतील ना तर गटारात चोकअप करायचं आम्हाला माहिती आहे, मग वाट लावतो तुमची.
नाही का? कारण की साहेब पहिलं बघितलं ना साहेब, सावके साहेब एक मिनिट, काय माहिती आहे, हा विषय पहिला आधी क्लिअर व्हायला पाहिजे हो आपला. कारण की काय माहिती आहे, प्रत्येक माणूस हा इकडनं जाणार आहे, बाकी कुठनं नाही तरी पहिले इकडनं येणार आहे.
अहो सावके, मला सांगा, तुमच्यात आहे ना या भैयाला उचलायची तुमच्या दम नाही आहे, या मुतारीचं पाणी उपर वापरतो त्याला. ह्याच्या पुढं मराठी माणसाच्या गाडीला जरी हात लावलात ना तर तुमचे हात तुमच्या गळ्यात दिले की नाही बघा, सगळा वचपा काढायला पाहिजे तुमचा. त्याला मराठी माणूस लगेच दिसतो, भैया दिसत नाही.
तो कधीपासून किती वर्ष किती वर्ष किती वर्ष चाललाय, मग फुकटचं पाणी वापरतो तो.
हा तमाशा केला यांच्या यांच्या समोर होतो, उचलली का विचारा काय फुकटचा पाणी वापरला. सावके काय करणार सांगा त्याला? इंजिनियर कुठं आहे तो? कोळी कुठं आहे? जाधव कुठं आहे? हा आशिष जाधव कुठं आहे? पिओ कुठं आहे? पिओ ना आशिष जाधव आहेत ना, त्यांना बोलले ते का आले? अरे सावकेचा बॉस बॉस कोळी तो कुठं आहे?
जाऊन ते.
कुठे गेले? अच्छा असं आहे.